नमस्कार. वार शनिवार. पाहूयात आजचा दिवस कोणत्या राशींसाठी लकी असेल.
मेष, कोणत्याही गैरमार्गाचा वापर न करता परिस्थितीला सामोरे जाण्यातच शहाणपण आहे हे आज लक्षात ठेवावे. वृषभ, महिलांनी क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे हे लक्षात ठेवा. आज काही आवडीच्या गोष्टी सहज मिळून जातील. मिथुन, आज सर्वांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला राहील. एखादी मनासारखी गोष्ट घडेल. कर्क, कलाकारांसाठी चांगला दिवस. जोडीदाराकडून आर्थिक फायदे होतील. सिंह, नोकरीमध्ये बरोबरीचा मित्र पुढे जातो हे पाहून बंड करून उठाल आणि वरिष्ठांना जाबही विचाराल. कन्या, कोणालाही आश्वासन देताना त्याची पूर्तता करण्याकरता आवश्यक ती तरतूद करून ठेवा. तूळ, एखाद्या तातडीच्या कामासाठी प्रवास करावा लागेल. महिला गोड बोलून कामे करून घेतील. वृश्चिक, आज आपण बरे ने आपले काम बरे असे मानसिकता ठेवल्यामुळे कामाच्या फास पाडाल. धनु, इतरांच्या अनुभवातून शिकत असतानाही स्वतःसाठीच अनुभव सूत्र स्वतःला तयार करावा लागेल. मकर, आपल्याच वेगाच्या गतीचे दडपण आपल्यावर आणायचे नाही ही गोष्ट लक्षात ठेवली तर चांगलंच बळ टिकून राहील. कुंभ, काम करत असताना ताण येणे अपरिहार्य आहे. अशा वेळी नाही म्हणायला शिकला तर तो ताण येणार नाही. मीन, नवीन कल्पना कशा राबवता येतील याचा विचार आणि अंमलबजावणी करण्यामुळे देखील समाधानाचे क्षण मिळवाल.